अखिल भारतीय बारी समाजाचे राष्ट्रीय महाअधिवेशन लाखो समाज बांधवांच्या उपस्थितीत शेगावात रविवारी पार पडले. या महाअधिवेशनाच्या निमित्ताने अखिल भारतीय बारी समाजाच्या एकजुटीचे दर्शन संतनगरी शेगावात घडले असून सदरच्या अधिवेशनाला संपूर्ण भारतातून प्रत्येक गावातून हजारोंच्या संख्येने स्वतःच्या वाहनांनी बारी समाजाचा जनसमुदाय लाखोंच्या संख्येने शेगाव नगरीत अवतरला होता.
बघता या पानावर जर दोन गेला तर बाहेरून काही करायची गरजच पडत नाही आपल्याला.
थांब रे.
तर त्यामुळं खूप दिवसानंतर तुमचा समाज जागी झाला. पहिल्यांदा आपल्या समाजाच्या मागण्या मांडण्यासाठी एकत्र आला, ही एक चांगली गोष्ट आहे.
<laughs>
ज्या पद्धतीनं तुम्ही आज एकत्र आले, संयमानं आले, याच पद्धतीनं तुम्ही या मागण्या लावून धरा. मला असं वाटतं की तुमच्या काळात या मागण्या मंजूर झाल्याशिवाय राहणार नाही.
हा जनसमुदाय एक प्रकारचा न भूतो न भविष्यती असा ठरला. स्वर्गीय गजानन पाटील मार्केट मैदानावर झालेल्या अखिल भारतीय बारी समाज महाअधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे होते, तर मुख्य अतिथी म्हणून वंचित आघाडीचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी मंत्री रामदास बोडखे, खासदार प्रतापराव जाधव, माजी मंत्री बच्चू कडू, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार प्रवीण दटके, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार संजय गायकवाड, श्वेता महाले, आकाश फुंडकर, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, गजानन महाराज संस्थानचे ज्ञानेश्वर पाटील, प्रसेनजित पाटील, जयश्री शेळके, डॉक्टर स्वाती वाकेकर, रामविजय बुरुंगले आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
अतिशय चांगलं वाटलं खरं तर गाडगे बाबाचे ते भक्त होते. जे आज मोदीजी स्वच्छतेचं सगळं सांगतोय, जिथं जिथं मंदिर असेल, जिथे जिथं वारकरी जात होते तिथे सगळं स्वच्छ करण्याचं काम, अर्थात सेवेचं काम रुपळाजी राष्ट्रसंत रुपलाल महाराज करत होते. हा संत गाडगेबाबा नंतर मला वाटतं एवढ्या जोमानं, एवढ्या विचारानं जे काय स्वच्छतेचा मंत्र ज्यांनी हाती घेतला होता ते स्मारक अगोदरच व्हायला पाहिजे होते. पण ते उशीर जरी झाला असेल तरी संजय भाऊ कुटेने ज्या पद्धतीनं सांगितलं त्याच पद्धतीनं आमचे सभापती राजेंद्रजी यावल यांनी काल आम्हाला सांगितलं का मुख्यमंत्र्यांना फोन करा, ते या कार्यक्रमाला आले पाहिजे. ते सांगत होते कार्यक्रमाला येणं होत नाही, पण निधी कमी पडू देणार नाही.
आपल्या प्रास्ताविकामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष रमेशचंद्र घोलप यांनी बारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ कसे आवश्यक आहे हे पटवून दिले. तर बारी समाजाची आजच्या परिस्थितीतील व्यथा व समाजाचे मुख्य स्रोत असलेले पानपिंपरी हे वनौषधी पीक पानमळे या पिकाला कृषी विभागामार्फत मिळणारे अनुदान हे बंद पडले. त्यामुळे संपूर्ण समाज हा कसा आर्थिक अडचणीत आला. या पिकाचे नैसर्गिक नुकसान झाल्यास शासनाने आर्थिक अनुदान द्यावे. अंजनगाव सुर्जी येथे संत रूपलाल महाराज स्मारक लवकर व्हावे. रूपलाल महाराजांना राष्ट्रसंत दर्जा मिळावा अशा मागण्या मान्यवरांच्या समोर मांडण्यात आल्या.
आणि आज जे आहे हे राष्ट्रीय अधिवेशन समाजापुरतं मर्यादित न राहता हे सगळे राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांनी एकत्रितपणे समाजासाठी काय करावं यासाठी हा स्टेज उपयोगी आलेला आहे. त्यामुळे कालचं खऱ्या अर्थानं समाजाची दिशा देणारं होतं.
कार्यक्रमाप्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारी समाजाबद्दलच्या रास्त असलेल्या मागण्या व काही प्रश्न याबाबत उपस्थित सर्व समाज बांधवांसमोर व्हर्च्युअल क्लिपद्वारे एल ई डी स्क्रीनवर उद्बोधन करून समाजाच्या असलेल्या सर्व मागण्या मी पूर्ण करून देण्याची ग्वाही देतो व होणाऱ्या राष्ट्रीय स्मारकाच्या उद्घाटनाला मी व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असे देवेंद्र फडणवीस यांनी व्हर्च्युअल क्लिपद्वारे उपस्थित समाज बांधवांसमोर उद्बोधन केले.
आज भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक नवी दिल्ली इथे माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये असल्यामुळे मला तातडीने दिल्लीला जावे लागत आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला प्रत्यक्ष उपस्थित राहून आपले दर्शन घेता आले नाही याचा मला निश्चितच खेद आहे. पण पुढच्या वेळी नक्कीच आपल्या कार्यक्रमाला येईल हा देखील माझा शब्द आहे. पारंपरिक पद्धतीने विड्याचे पान, पान पिंपरीचा व्यवसाय करणारा आपला समाज हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक आहे. कितीही चांगले जेवण केले तरी जसे पान खाल्ल्याशिवाय त्याला पूर्णत्व प्राप्त होत नाही किंवा ज्या पान सुपारीशिवाय देवाच्या पूजेची सुरुवात होत नाही, तसेच आपले समाजातील स्थान आहे. या पानाच्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्याचा निश्चितपणे राज्य सरकारचा प्रयत्न राहील. संत रूपलाल महाराज हे खऱ्या अर्थाने राष्ट्रीय संत आहेत. त्यांचे कार्य आणि विचार हे केवळ बारी समाजासाठी नाही तर सर्वांसाठीच अत्यंत प्रेरणादायी आहे. आमचे सहकारी डॉक्टर संजय कुटे यांनी काही मागण्या नुकत्याच विधानसभेमध्ये केल्या होत्या. संत रूपलाल महाराज यांनी Amravati जिल्ह्यातील श्री क्षेत्र अंजनगाव सुर्जी येथे समाधी घेतली.
या समाधीस्थळी एक भव्य स्मारक उभारण्याची घोषणा मी स्वतः विधानसभेत केली होती. यासाठी जागेचा प्रश्न आता जवळपास मार्गी लागला आहे. त्यासाठी आवश्यक निधी सुद्धा दिला जाईल. केवळ बारी समाज नाही तर देशभरातील लोक येथे यावे आणि त्यासाठी आवश्यक सोयीसुविधा निर्माण व्हाव्यात अशा प्रकारचा प्रयत्न केला जातोय. निश्चितपणे सर्वांना अभिमान वाटेल असेच हे स्मारक असेल. भाजपने बारी समाजाला विधान परिषदेत सुद्धा प्रतिनिधित्व दिले आहे. यापुढेही हा क्रम सुरू राहील. शेवटी एकच गोष्ट सांगतो की ओबीसी समाजातील सर्वच घटकांच्या प्रती आम्ही अगदी सुरुवातीपासून सकारात्मक राहिलो आहोत आणि यापुढेही सकारात्मकच राहू. दोनच दिवसापूर्वी ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात एक बैठक देखील मुंबईमध्ये झाली. काल स्वतः मी चंद्रपूरला जाऊन ओबीसी बांधवांचे उपोषण सोडवून आलो. आज आपल्या या राष्ट्रीय अधिवेशनात महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, राजस्थान, गुजरात अशा देशाच्या विविध भागातून बारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या या राष्ट्रीय अधिवेशनात ज्या विषयांवर मंथन होईल त्यात राज्य सरकार सातत्याने तुमच्या सोबत आहे याची आपण खात्री बाळगा. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
Vidarbha news bureau, Amravati.